माझ्या चॅनलवर सगळ्यात जास्त विचारला गेलेला प्रश्न आहे, chia seeds म्हणजे काय, त्याचं मराठी नाव काय आहे, chia seeds आणि sabja seeds एकच आहेत का, आणि मग chia seeds, sabja seeds आणि तुळशीच्या बियांमध्ये डिफरन्स काय आहे आणि यातला फरक ओळखायचा कसा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच गोष्टी बघणार आहोत. नमस्कार, मी Dr. Charuta Koparkar, माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आपल्याला बाजारात एकसारख्या दिसणाऱ्या बियांचे तीन प्रकार मिळतात. पहिलं आहे तुळशीचं बी, दुसरं आहे सब्जा बी आणि तिसरं आहे chia बिया. बऱ्याच जणांना ह्या तीनही बिया एकच आहे असं वाटतं, पण या तिन्हीमध्ये भरपूर फरक आहे. या तीनही बिया आपल्याला वेगळ्या वेगळ्या झाडांपासून मिळतात. सगळ्यात पहिले तुळशीचं बी. तुळशीच्या बियांचं उत्पादन भारतातच होतं आणि मुबलक प्रमाणात सगळ्या दुकानांमध्ये अवेलेबल असतं आणि बरेच लोक या बिया आहारामध्ये घेतात सुद्धा. आपल्याकडची जी हिरवी आणि काळी जांभळ्या रंगाची कृष्ण तुळस असते, त्या तुळशीच्या ज्या मंजिरी असतात त्या मंजिरी वाळवून या तुळशीच्या बिया बनवल्या जातात. या बिया पाण्यात भिजवल्या की फुलतात, पण त्या sabja seeds आणि chia seeds एवढ्या मोठ्या प्रमाणात फुलत नाहीत. या बिया पाण्यामध्ये भिजवल्या की त्या भिजवलेल्या पाण्याला काळपट रंग येतो. या बियांचा रंग हा मोहरीचा जो दाणा असतो त्या मोहरीच्या दाण्यासारखाच याचा रंग दिसतो. याचा आकारही मोहरीच्या दाण्यासारखा गोलगोलच असतो, पण मोहरीच्या दाण्यापेक्षा जरा छोट्या आकाराच्या या बिया असतात. या बियांमध्ये भरपूर प्रमाणात आयुर्वेदिक गुणधर्म आहेत. या बिया प्रकृतीने थंड असल्यामुळे ज्या ज्या वेळी उष्णतेचे विकार होतात किंवा तुम्हाला पोटामध्ये, छातीमध्ये ॲसिडिटीमुळे जळजळ होते, पोट साफ होत नसेल किंवा तुमचं तोंड आलेलं असेल, त्यावेळी रात्रीच्या वेळी या बिया पाण्यात भिजवून ठेवायच्या किंवा कपभर दुधामध्ये या भिजवायच्या आणि ते दूध तुम्ही प्यायल्यास तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. किंवा तुमचं पोट नीट साफ होत नसेल, लघवीला जळजळ होत असेल, तुम्हाला युरिनरी ट्रॅकचं इन्फेक्शन झालेलं असेल, तापामध्ये तुम्हाला पोटामध्ये उष्णता झाली असेल, अशा वेळी सुद्धा या बियांचं सेवन केल्यास तुम्हाला नक्कीच ही लक्षणं कमी व्हायला मदत होते. या प्रकृतीने थंड असल्यामुळे जास्तीत जास्त करून उन्हाळ्यामध्ये या बियांचं सेवन केलं जातं, कारण या बियांमध्ये पोटाला थंडावा मिळत असतो. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात सॉल्युबल आणि इनसॉल्युबल फायबर्स आहेत, त्याच्यामुळे त्या पाण्यात घातल्यावर फुलतात. त्यामुळे या फायबर्समुळे आणि ह्याच्यामध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडंट्समुळे तुमचं वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी, तुमचं वजन कमी करण्यासाठी या बियांचा तुम्ही तुमच्या आहारात समावेश केला तर याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि याच्यामध्ये असणारे फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्समुळे पचनक्रिया सुधारते, ॲसिडिटी कमी व्हायला मदत होते, वजन नियंत्रणात राहतं, रक्तातल्या साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहायला मदत होते, बद्धकोष्ठता दूर होते, त्वचा चमकदार होते, केस चमकदार होतात, केस गळती होत असेल तर त्याच्यावर सुद्धा हा उत्तम पर्याय आहे. तर ह्या किती प्रमाणात घ्यायच्या, तर रात्री झोपताना एक चमचा या बिया तुम्ही कोमट पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये भिजवून त्याचं सेवन केल्यावर याचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल.
आता sabja seeds. sabja seeds या तुळशीच्या वर्गातल्याच एका झाडाच्या बिया असतात, पण त्या तुळशीच्या बिया नाही आहेत. याचं सायंटिफिक नाव
ऑसिमम बॅसिलिकम असं आहे आणि बऱ्याच ठिकाणी लोकल भाषेत याला तुकमारिया सीड्स किंवा फालुदा सीड्स किंवा basil seeds अशा नावाने सुद्धा ओळखतात. आणि या बिया ज्या झाडापासून आपल्याला मिळतात त्याला स्वीट basil प्लांट असंही म्हणलं जातं.
सब्जाच्या बिया ह्या संपूर्णपणे काळ्या रंगाच्या असतात आणि त्याचा आकार हा पाण्याच्या थेंबासारखा असतो. या बिया पाण्यात भिजवल्यावर लगेच 5 मिनिटात फुलतात. या बिया भिजल्यावर या बियांचा आकारही वाढतो आणि याच्या भोवती पांढरट ट्रान्सपरंट रंगाचा एक पदार्थ तयार होतो. यातले जे इनसॉल्युबल आणि सॉल्युबल फायबर्स असतात ते पाणी शोषून घेतात आणि ह्याच्या भोवती एक पांढरट ट्रान्सपरंट रंगाचा थर तयार होतो. आणि या एवढ्या फुलतात की जर तुम्ही एक चमचाभर जरी बिया पाण्यात भिजवल्या तर ह्याचं आकारमान वाढून चौपट पाचपट म्हणजे एक छोटी वाटी भरून ह्या बिया तयार होतात. त्यामुळे पोटांच्या तक्रारीवर ह्याचा खूप चांगला उपयोग होतो. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स आहेत, अँटीऑक्सिडंट्स आहेत, ओमेगा 3 आणि ओमेगा 6 फॅटी ॲसिड्स आहेत. याची चव ही तुळशीच्या बियांच्या चवीकडे झुकणारी आहे. आणि या बियांचा ज्या ज्यावेळी तुम्हाला वापर करायचा आहे त्या त्यावेळी या पाण्यात भिजवूनच वापरायच्या, म्हणजे त्याचे संपूर्ण फायदे तुम्हाला मिळतील. पाण्यात न भिजवता जर वापरल्या तर कधी कधी चोक होऊ शकतं, त्यामुळे लहान मुलांच्या बाबतीत सहसा या गोष्टी होतात, त्यामुळे ह्या भिजवूनच वापरायच्या. आणि या 5 मिनिटात फुलत असल्या तरी सेफर साईड म्हणून ह्या तुम्ही अर्धा तास भिजवून ठेवा आणि मग वापरा. असं केल्याने त्या तुम्हाला पचायला जड जाणार नाहीत, कारण यात भरपूर प्रमाणात फायबर्स आहेत आणि फायबर्स जर नीट पचले गेले नाही तर पोटाच्या तक्रारींचे प्रमाण वाढतं, म्हणून या छान भिजवून मगच आहारात घ्या. 100 ग्राम sabja seeds 20 ग्राम प्रोटीन्स, 20 ते 30 ग्राम ओमेगा 3 आणि ओमेगा 6 फॅटी ॲसिड्स आहेत, हे गुड फॅट्स आहेत, 40 ते 50 ग्राम कार्ब्स आहेत, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम सुद्धा याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे.
15 ते 30 ग्राम्स फायबर्स आहेत.
त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये जास्तीचे कार्बोहायड्रेट्स आहेत असं जरी तुम्हाला वाटत असलं तरी याच्यामध्ये फायबर्स सुद्धा भरपूर आहेत, त्यामुळे मधुमेहींनी याचं सेवन करण्यास काहीच हरकत नाही, कारण कार्ब्सच्या बरोबरीने फायबर्स सुद्धा आहेत, त्यामुळे रक्तातल्या साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहतं आणि याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण सुद्धा भरपूर आहे. त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी, रक्तातली साखर कमी करण्यासाठी, ॲसिडिटी कमी होण्यासाठी, बद्धकोष्ठता, पोटाच्या तक्रारी कमी होण्यासाठी sabja सीड्सचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये जरूर समावेश करा. याचा संपूर्णपणे तुमच्या शरीराला चांगले फायदे मिळण्यासाठी 10 ग्राम sabja seeds तुम्ही पाण्यामध्ये भिजवून रोज जर याचं सेवन केलं तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि हे 10 ग्राम जे sabja seeds आहेत ते दिवसामध्ये 2 ते 3 वेळा डिवाइड करून तुम्ही घेऊ शकता, पण 15 ग्राम्सपेक्षा जास्त याचं प्रमाण नसावं. 1 किंवा 1.5 चमच्यापेक्षा जास्त sabja seeds तुम्ही एका दिवसामध्ये खाऊ नये, कारण त्याचं पचन जर नीट झालं नाही तर तुम्हाला ॲबडॉमिनल डिस्कम्फर्ट किंवा लूज मोशन्स, गॅसेस, अपचन असे त्रास जाणवू शकतात. पोटदुखी, भूक मंदावणे, उलट्या, मळमळ, जुलाब असे दुष्परिणाम दिसू शकतात. आता या sabja seeds घ्यायच्या कशा, तर ह्या तुम्ही पाण्यामध्ये आधी भिजवून ठेवायच्या. अगदी वाटीभर पाण्यामध्ये 1 चमचा sabja seeds भिजवून ठेवायच्या. लिंबू पाणी, जलजिरा, ताक, दही, अगदी सॅलड, कुठलं एखादं फळ खाताय तर त्या फळांच्या फोडींवरती घालून तुम्ही घेऊ शकता, कोशिंबिरीमध्ये घालू शकता, कोकम सरबतामध्ये घालू शकता, सॅलडमध्ये घालू शकता, फालुदामध्ये सुद्धा या sabja सीड्सचा उपयोग होतो. पण फालुदा आपण फार फ्रिक्वेंटली घेऊ शकत नाही, त्यामुळे आपल्या रोजच्या जेवणातल्या कोशिंबिरी, ताक, दही किंवा लिंबू पाणी असतं त्याच्यामध्ये घालून आपण या जरूर घ्याव्या. आता chia seeds. chia seeds बद्दल लोकांच्या मनामध्ये खूप उत्सुकता आहे. हल्लीच काही वर्षांपासून याचा आपल्या आहारामध्ये समावेश केला गेलेला आहे. वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी जास्तीत जास्त या chia सीड्सचा उपयोग केला जातोय आणि त्यामुळे याचा वापर वाढल्यामुळे हल्ली या chia seeds आपल्याला सगळीकडे मिळतात. आणि दुसरा या chia सीड्सचा फायदा असा आहे की याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त आहे. दुधापेक्षा सुद्धा कैक पटीने जास्त कॅल्शियम आपल्याला chia सीड्समध्ये मिळतं आणि हे वेगळ्या वेगळ्या प्रकारे व्हर्सटाईल पद्धतीने आपण आपल्या आहारामध्ये घेऊ शकतो, म्हणून याचा वापर सुद्धा हल्ली वाढलेला आहे आणि या सहजरित्या सगळीकडे उपलब्ध सुद्धा मिळतात. आणि बऱ्याच जणांना दूध आवडत नाही, दूध घेता येत नाही, दुधामुळे पोटाच्या तक्रारी होतात, अशा लोकांसाठी chia seeds हा अतिशय उत्तम पर्याय आहे. आता या chia सीड्सचं मराठी नाव काय आहे हा प्रश्न खूप जण मला विचारतात, पण याचं मराठी नाव नाहीये, कारण या बियांचा उगम अमेरिका, मेक्सिको सारख्या देशांमध्ये झालेला आहे आणि तिथून ह्या बिया आपल्या भारतामध्ये आयात केल्या जातात. आणि chia नावाचं एक झाड आहे, त्या झाडाच्या या बिया असतात म्हणून याला chia seeds असं म्हणतात. तर याला मराठी असं स्पेसिफिक काही नाव नाहीये. chia नावाच्या झाडाच्या फुलांच्या या बिया आहेत, परंतु याचा आता हल्ली सर्रास वापर केला जातो. हेल्थ बेनिफिट्स खूप आहेत, याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे याचा वापर केला जातो. आणि वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी सॅलड्स किंवा स्मूदीज किंवा ओव्हरनाईट ओट्स आहेत, असे जे पदार्थ बनवले जातात त्याच्यामध्ये या chia seeds भरपूर प्रमाणात वापरले जातात. हे चियाचं जे झाड आहे ते पुदिना किंवा मिंट फॅमिलीशी बिलॉंग करतं आणि याचं सायंटिफिक नाव सॅल्विया हिस्पॅनिका असं आहे. आणि बऱ्याच वेळा आपल्या भारतात मिळणाऱ्या ज्या sabja seeds आहेत त्याच्याशी या chia seeds चं साधर्म्य असल्यामुळे लोकांच्या मनामध्ये भरपूर संभ्रम निर्माण होतो. पण या दोन्ही अगदी वेगळ्या वेगळ्या बिया आहेत. यांचा आकार, यांचं रंगरूप सुद्धा वेगळं आहे, ह्याची चव सुद्धा खूप वेगळी आहे. या सीड्स ज्या आहेत त्या मिक्स रंगाच्या असतात, थोड्याशा काळपट, पांढऱ्या, करड्या, तपकिरी रंगाच्या अशा मिक्स रंगाच्या या बिया असतात. पण sabja seeds या संपूर्णपणे काळ्या रंगाच्या बिया असतात. याचा आकार लंब गोलाकार म्हणजे ओव्हल आहे. आपण बघितलं sabja सीड्सचा आकार हा पाण्याच्या थेंबासारखा असतो, पण chia seeds चा आकार हा लंब गोलाकार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्यात भिजवल्यावर या बिया सुद्धा फुलतात, पण या बियांच्या भोवती या बिया स्वतः खूप फुलत नाहीत, पण ज्या पाण्यात आपण या बिया भिजवतो त्या पाण्यामध्ये ट्रान्सपरंट जेलीसारखा पदार्थ तयार होतो. बियांच्या भोवती जाड थर तयार न होता त्या पाण्यामध्ये जेलीसारखा पदार्थ तयार होतो. या बिया पाण्यात भिजवल्यावर साधारण 2 तास तरी या पाण्यात आपल्याला भिजवायला हव्यात आणि रात्रभर जर तुम्ही भिजवून ठेवल्या तर ह्या आणखी छान फुलतात. यात भरपूर प्रमाणात सॉल्युबल आणि इनसॉल्युबल फायबर्स असल्यामुळे पोटांच्या तक्रारीसाठी, पोट साफ होण्यासाठी, पचन सुधारून पोटाच्या आरोग्यासाठी सुद्धा उत्तम समजल्या जातात. आणि या फायबर्समुळे तुमचं पोट लवकर भरतं, त्यामुळे तुम्हाला सारखी सारखी भूकही लागत नाही. त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा याचा खूप उपयोग होतो आणि रक्तातली साखर सुद्धा नियंत्रणात ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो. या बियांच्या सेवनामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास सुद्धा कमी होतो. आणि अजून एक म्हणजे आपल्या शरीरामध्ये जी अंतर्गत सूज असते ती बऱ्याच जुनाट आजारांसाठी कारणीभूत असते. ती सूज कमी करण्यासाठी सुद्धा या chia seeds चा तुम्ही तुमच्या आहारामध्ये नक्की समावेश करा. याच्यामध्ये क्वेर्सिटिन नावाचा अँटीऑक्सिडंट आहे आणि जवसापेक्षा सुद्धा जास्त प्रमाणामध्ये ओमेगा 3 आणि ओमेगा 6 नावाचे गुड फॅट्स आहेत. त्यामुळे रक्तवाहिन्या स्वच्छ होऊन हृदयाच्या आरोग्याचा धोका कमी होतो, रक्तदाब नियंत्रणात राहायला मदत होते. याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस भरपूर प्रमाणात आहेत, त्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी उत्तम पर्याय समजला जातो. तसंच स्नायू आणि तुमच्या नसांच्या आरोग्यासाठी सुद्धा हा उत्तम पर्याय आहे.
चिया सीड्समध्ये caffeic acid, chlorogenic acid, kaempferol आणि क्वेर्सिटिन नावाचे अँटीऑक्सिडंट्स आहेत. या घटकांमुळे चिया सीड्समध्ये अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज आहेत.
शरीरामध्ये पेशींना नुकसान करणारे जे फ्री रॅडिकल्स आहेत ते फ्री रॅडिकल्स शरीराच्या बाहेर टाकण्यासाठी, ते फ्री रॅडिकल्स कमी करण्यासाठी या अँटीऑक्सिडंट्सचा आपल्याला भरपूर फायदा होतो. त्यामुळे पेशींचं आरोग्य चांगलं राहतं आणि जुनाट आजारांचा धोका कमी होतो, कॅन्सरचा सुद्धा धोका कमी व्हायला मदत होते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये प्रोटीन्स भरपूर प्रमाणात आहेत, त्यामुळे व्हेजिटेरियन लोकांसाठी प्रोटीनसाठीचा अतिशय उत्तम सोर्स समजला जातो. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स आहेत, त्यामुळे रक्तातली साखर नियंत्रणात राहते, इन्सुलिन रेझिस्टन्स कमी होतो, जेवणानंतरची रक्तातली जी साखर आहे ती कमी व्हायला सुद्धा मदत होते. आणि ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात हेल्दी फॅट्स जे आहेत, हेल्दी फॅट्समुळे फॅट सॉल्युबल व्हिटॅमिन्स आपल्या शरीरामध्ये व्यवस्थितरित्या शोषले जायला मदत होते आणि आपली ओव्हरऑल हेल्थ चांगली राहायला मदत होते. आणि पोट साफ असेल तर झोप छान लागते. झोप छान झाली की तुमचे जे डिप्रेशन, एन्झायटी सारखे मानसिक आजार असतात त्या आजारांचा धोका सुद्धा कमी व्हायला मदत होते. त्वचा आणि केसांचा पोत सुधारतो, हेअर लॉसचा धोका कमी होतो. आणि आता हे घ्यायचे कसे, तर तुम्ही फर्स्ट टाइम जर ह्या बिया तुमच्या आहारात घेणार असाल तर सुरुवात ही अर्धा चमचा chia seeds च्या बियांपासून करा आणि हे प्रमाण वाढवत वाढवत तुम्ही 1.5 चमचा एवढं करू शकता. याच्यापेक्षा जास्त तुम्ही बिया घ्यायला नको. आणि तुम्हाला जर काही त्रास नाही झाला तर ह्याचं प्रमाण वाढवून तुम्ही 1.5 चमचा एवढं करू शकता. आणि हे 1.5 चमचा chia seeds च्या ज्या बिया आहेत त्या दिवसभरात डिवाइड करून तुम्ही खाऊ शकता. आणि तुमचं जे चौरस आहार आहे त्या आहारामध्ये तुम्हाला हे इन्क्लूड करायचं आहे. बॅलन्स डाएटचा हा भाग तुम्हाला बनवायचा आहे. आता या बिया घ्यायच्या कशा, तर या बिया भिजवून तर घ्यायच्या असतात, पण नाही भिजवल्या तरी तुम्ही या वरून स्प्रिंकल सुद्धा करू शकता. तुम्ही सॅलड, कोशिंबिरी, दही, दही भात, कोकम सरबत, ओव्हरनाईट ओट्स किंवा पुडिंग जे वेगवेगळ्या प्रकारचे फळांचे पुडिंग जे बनवले जातात अशा पुडिंगमध्ये तुम्ही या chia बिया वापरू शकता. लिंबू सरबत, जलजिरा, कोकम सरबत, कोशिंबिरी, डेझर्ट अशा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये तुम्ही या chia seeds घेऊ शकता. या chia seeds सुद्धा व्हर्सटाईल असल्यामुळे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारे इनोव्हेटिव्हली तुम्ही याचा आहारात समावेश करू शकता. अगदी काहीच शक्य नसेल तर चक्क दुधामध्ये घालून सुद्धा तुम्ही या घेऊ शकता. पण ह्याचं सुद्धा अतिप्रमाणात सेवन टाळा, कारण अतिप्रमाणात जर घेतलं तर परत पोटांच्या तक्रारी सुरू होतात. पोट जड होणे, भूक मंदावणे, पातळ संडासला होणे, ॲबडॉमिनल डिस्कम्फर्ट असे सगळे अति फायबरमुळे होणारे जी काही लक्षणं आहेत ती लक्षणं तुम्हाला दिसू शकतात. त्यामुळे असे दुष्परिणाम टाळण्यासाठी या बियांचा योग्य प्रमाणातच वापर करायला हवा. 1.5 चमच्यापेक्षा जास्त वापर तुम्ही दिवसभरामध्ये करू नका.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असाच एक छान व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या भागात. Thank you.